स्वागत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा सभेचे अध्यक्ष माननीय श्यामसुंदरजी सोमानीजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर जालन्याहून खास या ठिकाणी उपस्थित आहेत जालना जिल्हा सभेचे अध्यक्ष माननीय दामोदरजी बजाजजी, यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे वरिष्ठ नागरिक संस्थेचे माननीय अध्यक्ष भिकमचंदजी मल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरचा हा आगळा वेगळा भव्य दिव्य असा प्रदर्शन महोत्सव आहे आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक व्यापारी, त्याचबरोबर युवक युवती यांना पुढे नेण्यासाठी हा समाजाभिमुख उपक्रम आहे. 4 दिवसीय हा ट्रेड फेअर या ठिकाणी होतोय आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी मी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आपण पत्रकारांना संपूर्ण माहिती द्या.
महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटन, संभाजीनगर जिल्हा माहेश्वरी सभा, जालना जिल्हा माहेश्वरी सभा आणि वरिष्ठ श्री महेश वरिष्ठ नागरिक संघ संभाजीनगर या सर्व संस्थांच्या माध्यमातून एक महत्वाकांक्षी प्रकल्प MTF Maharashtra trade fair याचं आयोजन 19, 20, 21, 22 डिसेंबरला संभाजीनगरच्या SFS ग्राउंडवर होत आहे. या कार्यक्रमाचा किंवा या आयोजनाचा उद्देश मेक इन इंडिया जी आमची मोदीजींची कल्पना आहे, त्या कल्पनेला पुढे नेण्याचं काम, त्याचप्रमाणे मोदीजींची जी कल्पना आहे एकूण 2047पर्यंत विकसित भारताची जी कल्पना ते केली आहे त्यांनी, त्या कल्पनेत सामाजिक संघटनेचा सहभाग काय असायला पाहिजे, सामाजिक संघटनांची भूमिका काय असायला पाहिजे, त्या बाबतीतच ते सगळं लक्षात घेऊन हे आयोजन केलेलं गेलेलं आहे. व्यावसायिकता वाढावी, रोजगार वाढावा, विशेषतः महिला सक्षमीकरण यावर सुद्धा यावर जोर देण्यात आलेला आहे. महिलांचे स्टॉल्स इथं आयोजित आमंत्रित केले गेले आहेत. विविध व्यावसायिक महिला इथं आहेत. महाराष्ट्रभरातनं जे विभिन्न व्यावसायिक आहेत, त्या व्यावसायिक लोकांनी एक्झिबिटर्स म्हणून इथं प्रवेश केलेला आहे. त्यांच्या त्यांच्या व्यवसायाचे स्टॉल्स इथं तुम्हाला बघायला मिळतील.
मॅक्सिमम एक्सपोजर महाराष्ट्रभर आणि व्यवसाय वृद्धी व्हावी, हा एकमात्र उद्देश या स्टॉल्स आणि ट्रेड फेअरचा आहे. हे आयोजन फक्त ट्रेड फेअर पुरतंच मर्यादित नाही. या ट्रेड फेअरमध्ये विभिन्न कार्यशाळेचं आयोजन केले गेलेलं आहे. आपल्याला एक पत्रिका दिली आहे, त्यामध्ये विभिन्न कार्यशाळेचं सगळे डिटेल्स तिथं दिले गेलेले आहेत. तरी पण मी एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, 19 तारखेला सकाळी उद्घाटन समारोह होणार आहे. आदरणीय अतुलजी सावे आणि विख्यात उद्योगपती RR केबलचे श्री महेंद्रजी काबरा यांच्या हस्ते उद्घाटन होईल. हैदराबादच्या विख्यात उद्योजिका भगवतीजी बलदवा यांच्या प्रमुख आतिथ्यामध्ये विविध जे अतिथी लोक आहेत, त्या लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम 19 तारखेला सकाळी होईल. 19 तारखेला दुपारी वर्कशॉपची सुरुवात होईल. पहिला वर्कशॉप वाय एंटरप्रिनरशिप, उद्योजकता का आणि उद्योजकतेसाठी काय तयारी लागते, हे एक वर्कशॉप होणार आहे. 20 तारखेला अपॉर्च्युनिटीज इन फूड इंडस्ट्री, अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये काय काय अपॉर्च्युनिटीज आहेत, त्या बाबतीत इथं एक वर्कशॉप होणार आहे. 20 तारखेला दुपारी नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी, जसं सोलार एनर्जी झालं किंवा विंड एनर्जी झालं, या बाबतीत त्यामध्ये आपण कसं पुढं राहावं, त्यामध्ये काय अपॉर्च्युनिटी सध्या आहेत, त्या बाबतीत वर्कशॉपमध्ये मार्गदर्शन केलं जाईल. 21 तारखेला सकाळी ई कॉमर्स, AI application, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सगळीकडे प्रभाव वाढत आहे, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा विविध उद्योगामध्ये कसा उपयोग केला जाईल, ई कॉमर्स म्हणजे प्लॅटफॉर्म जसं ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, त्याप्रमाणे ऑनलाईन प्लॅटफॉर्म कसे आहेत, यामध्ये कसा प्रवेश करायचा, यामध्ये बिझनेस कसा करायचा, या बाबतीत मार्गदर्शन केलं जाईल. 21 तारखेला दुपारच्या सेशनमध्ये MSME IPO opportunities in share market, capital मार्केटमध्ये कसं आपण जावं, कॅपिटल मार्केटमध्ये कसं काय शेअर्सचे आपण जे काही व्यवसाय करतो त्यामध्ये कसं अभ्यास करावा, मार्केटचा अभ्यास कसा करावा, कुठले शेअर्स घ्यावे, त्या बाबतीत सगळं शिकवण तिथं दिली जाणार आहे. आणि 22 तारखेला सकाळी opportunities in construction and real estate business, construction बिझनेसवर संपूर्ण माहिती या वर्कशॉपमध्ये दिली जाणार आहे. संपूर्ण भारतातलेच नव्हे तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे तज्ज्ञ लोक, विशेषज्ञ लोक या मार्गदर्शनसाठी येणार आहेत. एक विशेष कार्यशाळा आयोजित केली जाणार आहे, ती आहे इम्पोर्ट एक्सपोर्ट कार्यशाळा. ही 20 आणि 21 2 दिवस सलग होणार आहे. यामध्ये मर्यादित व्यावसायिक लोकच त्यामध्ये भाग घेऊ शकतात, कारण मर्यादित लोकांमध्येच ती केलेली आहे. साधारणतः 50 व्यावसायिक लोकांसाठी आहे. त्यामध्ये एक्सपोर्ट कसं करावं, एक्सपोर्टमधले आपले जे काही प्रॉडक्ट आहे ते प्रॉडक्टचं मार्केटिंग कसं करावं, मार्केटिंगचं प्रेझेंटेशन कसं करावं, ग्राहकांची निवड कशी करावी, इतकंच नव्हे तर त्यांना पहिली ऑर्डर आणि पहिला पेमेंट आणस्तवर त्यांचं संपूर्ण फॉलोअप या संस्थेद्वारे केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे व्यावसायिक दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प या संस्थांनी संभाजीनगरला उचललेला आहे. संभाजीनगर सध्या फास्ट ग्रोईंग, कारण पुणा आणि मुंबईनंतर सध्या संभाजीनगर हे फास्ट ग्रोईंग सेंटर आहे. महाराष्ट्राच्या सेंटरमध्ये संभाजीनगर आहे, सगळ्यांना येण्यासाठी उपयुक्त स्थान आहे आणि इथं सध्या जी प्रगती आहे ती प्रगती जास्त होते आहे. तर त्या दृष्टीनं आमचे व्यावसायिक वर्गसुद्धा इथं जे काही आपले व्यवसाय आहेत, मेक इन इंडिया असू दे किंवा व्यवसाय विकसित भारत असू दे, यामध्ये त्यांना जे काही योगदान करता येईल त्या योगदान करण्यासाठी असा हा प्रकल्प इथं उभा केलेला आहे. वर्कशॉप जे आहेत हे वर्कशॉप फक्त त्या काळापुरतं मार्गदर्शन क्लासच नाही आहे, तर आपले जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायांना स्टँड करण्यासाठी, कारण फक्त मार्गदर्शन करून सोडून द्यायचं इथपर्यंतच नाही आहे. जे व्यावसायिक तिथं येतील त्यांच्यासोबत बसून त्यांची काय प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम समजून घेऊन त्यांना शेवटपर्यंत फॉलोअप करून त्यांचे व्यवसाय व्यवस्थित कसे स्टँड होतील या बाबतीत संपूर्ण मार्गदर्शन या जे काही वर्कशॉप आहे त्या वर्कशॉपच्या माध्यमातून केले जातील. असे 6 वर्कशॉप इथं साधारणतः 19, 20, 21, 22 डिसेंबर या कालावधीत होणार आहे. तर ही जी पर्वणी आहे, आपल्या इथं व्यवसाय कसा वाढेल, महाराष्ट्राचा व्यवसाय कसा वाढेल, रोजगार कसा वाढेल, जेणेकरून आपल्या लोकांना, आपल्या तरुणांना कशी काय रोजगाराची संधी मिळेल, यामध्ये सर्व तरुणांना आम्ही आमंत्रित.